vada मी मोडून दाखवते. वरून कुरकुरीत, आतून सॉफ्ट. बघा बरं, मी बघते आता खाऊन. वा, काय सुंदर आहे, खूपच छान. फार मैत्रिणींनो, मी रश्मी. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्याचा जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. vadapav आपण नेहमीच खातो, पण मी आज काहीतरी वेगळं म्हणून palak vadapav करणार आहे. चला आपण जाऊया. त्याच्यासाठी लागणारे साहित्य: चिरलेला palak, तांदळाचे पीठ, डाळ, हरभऱ्याच्या डाळीचे पीठ, भिजवलेली मुगाची डाळ, भिजवलेली हरभऱ्याची डाळ, वाटणासाठी मिरची, लसूण, कांदा चिरलेला, मीठ, हळद, लाल तिखट, हिंग, धणे, जिरे. आपण वाटण करून घेऊया. मिक्सरचं भांडं घेते. हिरवी मिरची टाकायची, लसूण टाकायचा. लसूण जास्तीत जास्त टाकायचा, जरा खूप छान लागतो. अख्खे जिरे टाकूया, अख्खे धणे टाकूया. हे पूर्ण वाटण करून घेते. आता मी मिक्सरमधून वाटण वाटून घेते. अशा प्रकारे वाटण करून घेतले. आता हे वाटण मी एका पातेल्यात काढून घेते. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण हरभऱ्याची डाळ वाटून घेऊया. पण हरभऱ्याची डाळ बारीक, एकदम बारीक करायची नाही, त्यात पाणी पण घ्यायचे नाही. चालू बंद चालू बंद असं जाडच राहिलं पाहिजे, तरच खूप छान होतं. प्रकारे मी हरभऱ्याची डाळ जाडसर वाटून घेतली, बारीक अजिबात करायची नाही. जाड असेल तर खूपच छान होते. हे बघा, अशी जाड करून केली. त्याच भांड्यामध्ये मी थोडा मिक्सरमध्ये palak बारीक करून घेते. ची डाळ मी भिजवलेली ती बारीक करायची नाही, ती अख्खीच वाटणामध्ये टाकायची. ती खूप छान लागते, कुरकुरीत होतो vada. आता मी हिंग टाकते. हिंग टाका, चवीला खूपच छान लागतो. हळद टाका, लाल तिखट टाकायचे, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा मीठ.
एक कांदा, एक मोठाच कांदा आणि हा पूर्ण चिरलेला palak टाकूया. आणि पूर्णपणे कालून घेऊया. एकजीव सगळं झालं पाहिजे. पालकाचे वडे करण्याचं कारण म्हणजे palak हा तब्येतीला खूप चांगला आहे, रक्तवाढीला चांगला, हृदयाला चांगला. त्यामुळं मी एक असं ठरवलं की पालकाचे वडे करून दाखवावे. लहान मुलं palak खात नाहीत, अशा तऱ्हेने त्यांच्या पोटात palak जाऊ शकतो. मी सर्व मिश्रण आता एकत्र केले. पूर्ण ओलसर झाले की आपल्याला बाइंडिंगसाठी डाळीचे पीठ थोडे थोडे टाकून घेणे. असे पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं. मसाला पूर्ण लागला पाहिजे आणि आपल्याला वडे गोल करता आले पाहिजे, असे बाइंडिंग करायचे. असे मिश्रण पूर्णपणे झाले पाहिजे. जर आपल्याला थोडे पातळ वाटत असले तरी थोडं 2 चमचे तांदळाचं पीठ टाकू शकतो, त्याने कुरकुरीतपणा पण येतो. आणि जर वडे असे करता आले तर टाकण्याची काहीच गरज नाही. माझं पीठ खूपच छान झाले त्यामुळं मी टाकत नाही. वड्याच्या वरचे आवरण तयार करून घेऊया. वाटीभर तांदळाचे पीठ, त्यामध्ये थोडं चवीपुरते मीठ आणि मी थोडा palak असा बारीक करून घेतला, थोडासा, तो तांदळाच्या पिठात टाकणे, कारण आपण palak वडे करतो की नाही, म्हणजे वर palak पाहिजेच. पालकचा भरपूर प्रमाणात उपयोग करायचा. आणि एक जीव करून घ्यायचं. आता ह्यामध्ये हळूहळू पाणी टाकायचे, जास्त पातळ करायचे नाही.
आणि जास्त जाडही करायचे नाही, पातळही करायचे नाही, मध्यम करायचे. vada असा कुरकुरीत खुसखुशीत झाला पाहिजे. वरण साधारण अशा प्रकारे पाहिजे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आता आपण वडे तयार करूया. छोटासा गोळा घ्यायचा, गोल करायचा, साधारणपणे असा गोल करायचा आणि ह्या पिठात बुडवायचा. नाही फक्त आणि गॅस बारीक करायचा, मंद आगी तळायचा. 2 सेकंद झाल्यावर vada परत उलटा करून घेणे आणि गॅस बारीक करणे. खुसखुशीत कुरकुरीत झाला पाहिजे. मंदागी गॅसवर अगदी छान असा भाजून तळून घेणे. बघा आता कसा palak सुद्धा किती सुंदर दिसतो, कुरकुरीत होतोय. वरून कुरकुरीत, आतून सॉफ्ट. अशा तऱ्हेने हा vada तयार झाला. आता मी vada दुसरा तयार करते. पूर्ण असं निथळून टाकायचं आणि vada सोडायचा. हळुवारपणे vada सोडायचा आणि मंदागीमध्ये तळायचा. बघा आपले वडे तयार झाले, वरून कुरकुरीत. हे बघा, आवाज बघा, आणि आतून सॉफ्ट असे palak vadapav तयार झाले. ते कसे झालेत ते मला कमेंट करून कळवा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. Bye bye.